सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामधील Markadwadi गाव सध्या चर्चेत आहे, कारण बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्यात यावे अशी मागणी सर्वप्रथम Markadwadi ग्रामस्थांनी केली. याविषयी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी. पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये सध्या एकाच गावाचं नाव गाजत आहे, ते म्हणजे Markadwadi. कारण इथल्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर फेरमतदान घ्यावं अशी मागणी केली होती किंवा तशी तयारी केली होती. नेमकी वास्तवता काय आहे? ग्रामस्थांच्याला अनुमती होती का नव्हती, का पुढाऱ्यांनीच हे पुढाकार घेऊन सगळं केलेलं आहे? आपण वास्तवता जाणून घेऊ. आपल्यासमोर मारकडवाडीतील काही ग्रामस्थ आहेत. दादा, मला एक सांगा, हे जे सध्या सुरू आहे मतदानावरून, याविषयी तुम्ही काय सांगाल? तुम्हाला ह्याची कल्पना होती का? तुम्हाला विश्वासात घेऊन हे सगळं चाललेलं आहे का?
गावातील एक विशाख पुढारी होते आमच्या गावातील, त्यांनाच मिळून एक स्टंटबाजी मारकडवाडीमध्ये केलेले आहे. बाकी हा काही EVMचा विषय नाही, घोटाळा वगैरे काय झाला नाही. रामभाऊला खरोखरच मत इथून पडलेले आहेत, 1003 मतं पडलेले आहेत. आणि बॅलेट पेपरवर घ्यायचे म्हणतात ते, बॅलेट पेपरवर घेतले ना तर 1500 मतं पडतील रामभाऊंना इथून गावातून. आणि बऱ्यापैकी बाहेरचे लोक गावातून इथे येऊन दमदाटी करतात आणि गलिच्छ भाषेत एकदम गावकऱ्यांना बोलले जाते. बॅनर हटवा, बॅनरसुद्धा लावून देत नाहीत मारकडवाडीत भाजपचे. अशा प्रकारचं हे सगळे चालू आहे.
तुमचं काय मत?
हे चुकीचं आहे सगळं, हे जे करते ते सगळं चुकीचं आहे. कारण रामभाऊ सातपुतेंचं काम एक नंबर झालेलं आहे. काम जिथं काम आहे तिथंच मतदान मिळणार. त्यांनी आतापर्यंत एक पाटीसुद्धा कुठं टाकलेलं नाही किंवा काय केलेलं नाही. काम रामभाऊ सातपुतेचं एक नंबर आहे, त्यासाठी सगळं मतदान रामभाऊ सातपुतेंना पडलेलं आहे.
तुमचं काय मत आहे?
इथून पुढे होणार जे स्थानिक निवडणुका आहेत ना, त्या 100% बॅलेट पेपरवरती घ्या, त्याच वेळेस समजेल की आता समजा 1003 पडले तर रामभाऊ सातपुतेला, त्यावेळेस 100% 1200 ते 1500पर्यंत नक्की पडतील BJPला.
तुम्ही काय सांगाल?
ही एक नुसती पुढाऱ्यांची स्टंटबाजी आहे, मुद्दा नाही म्हणून आता फक्त मुद्दा उपस्थित करायचा आणि कशावर तरी एक स्टंटबाजी करायची आहे.
संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Markadwadi.